घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. आजच्या काळातील नातेसंबंधावर भाष्य करणारा मराठी चित्रपट 'अष्टपदी' हा 30 मे रोजीपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. याविषयी पुण्यात पत्रकार परिषद घेत चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माते, कलाकार आणि तंत्रज्ञ यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
मी अभिनय पाठक.
याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी.
अष्टपदी हा चित्रपट आमचा 30 मे 2025 रोजी रिलीज होतोय आणि या चित्रपटात मी अनिकेत या पात्राची भूमिका केली आहे. यात त्याला खूप मोठा गायक व्हायचं आहे, हे त्याचे स्वप्न आहे, परंतु हे काय सगळं एवढं सोपं नसतं आणि तो ज्यांच्याकडनं प्रशिक्षण घेतोय त्या टीचरचे एक अट असते की त्यांच्या अकॅडमीमध्ये कोणीही प्रेमात एकमेकांच्या पडायचं नसतं. पण तो प्रेमात पडतो एका मुलीच्या, जी खूप मोठ्या उद्योगपतीची मुलगी असते आणि अनिकेत एक सर्वसाधारण मिडल क्लास बॉय आहे. मग हे प्रेम करायचं आणि करिअरमध्ये यश कसं गाठायचं, ही अनिकेतची स्टोरी आहे.
नमस्कार, मी चंदा सारसेकर. मी या चित्रपटामध्ये शालिनी सरंजामे या भूमिकेत आलेली आहे. सावनीच्या आईची भूमिका या ठिकाणी मी साकारलेली आहे. नवरा कडक असणारा शिस्तीचा नवरा आणि प्रेमात पडलेली मुलगी या दोघांमध्ये होणारी जी घुसमट आहे, तर ती या ठिकाणी या पात्रामध्ये मी साकारलेली आहे. आणि आमचा हा चित्रपट 30 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे. तर सर्वांनी हा सहकुटुंब जाऊन चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा.
रिलीज होने जा रही है, तो मेरी आप सभी से दरख्वास्त है कि आप लोग सब अपनी फैमिली के साथ ये पिक्चर देखने जरूर आएँ। और हमारी फैमिली, अगर ये हमारी फिल्म फाइनेंशियली अगर सक्सेस हो जाती है तो हम इसका एक पोर्शन जो है नेशनल डिफेंस फंड में डोनेट करेंगे। धन्यवाद।
Thank you sir.
हा माझा पहिलाच चित्रपट, त्यामुळे एकंदर हा पूर्ण एक्सपिरियन्सच माझ्यासाठी खूप एक्साइटिंग होता. ह्याच्यासाठी तयारी म्हणायचं तर मी कशी केली, मी आहे ना दुसऱ्या दिवशी सेटवर जाताना, मी नवीन असताना माझ्यामुळे सेटवर जाऊन आपली पोपट होऊ नये, आपली तयारी कमी पडली असं होऊ नये म्हणून मी रात्री आहे ना सेल्फीवर मोबाईलमध्ये असे स्वतः अख्खा सीन मी एनॅक्ट करायचे 6-7 वेळा, मग कुठले एक्सप्रेशन्स कसे नॅचरल वाटतात अशी तयारी करून गेले मी. आणि एक किस्सा सांगते फक्त, संतोषजींबरोबर माझा एक सीन आहे जिथे जिथे मी त्यांना झापायला जाते असं आणि एकदम, आणि आमचं मी बसलेली आहे, ते येतात आणि आमचा संवाद होतो आणि मी रागात एकदम अशी उठून मला खुर्ची मागे सरकवायची, मी एवढ्या तावा तावा आले की ती खुर्ची अशी मागे अशी उडून गेली एकदम आणि ते ऑलमोस्ट मागचं तुटायला आलं. तर संतोषजी म्हणतात, अगं हो हो, एकदम कॅरेक्टरमध्ये आली. पण असे बरेच काही किस्से झाले, मजा एकंदर मजेशीर होतं.
नमस्कार, मी प्रशांत जामदार, अष्टपदीचा गीतकार आहे. सर्वात आधी मला मिलिंद मोरे या संगीतकाराचं कौतुक वाटतं. त्यांनी अतिशय साहसी निर्णय घेऊन, साहसी याच्यासाठी कारण आज हनी सिंग बादशाहच्या युगामध्ये या चित्रपटामध्ये मराठी गझल टाकण्याचं साहस केलेलं आहे, कारण सुरेश भटांनंतर बरेच वर्षानंतर मराठीत गझल येते आणि ही या चित्रपटाची USP ठरू शकते असं मला वाटतं. त्यानंतर यामध्ये एक गाणं आहे आमचं जोगिया नावाचं, त्यात जोगिया, माहिया, रसिया ही शब्द आहेत. हे शब्दांमुळे असं वाटेल की हिंदी शब्द का टाकले गाण्यामध्ये, पण खरं तर ही फिल्म एक सांगीतिक फिल्म आहे, म्युझिकल फिल्म आहे. त्यातले कलावंत हे संगीतकार आहेत चित्रपटामध्ये. तर हे शब्द सगळे रागांची नावं आहेत. जोगिया, माहिया हे राग आहेत, म्हणून हे शब्द इथे वापरले आहेत. 2-3 दिवसातच गाणी रिलीज होतील आणि 30 तारखेला हा चित्रपट बघा. यूथला आवडतील अशी गाणी आहेत, अतिशय आजची कनेक्ट करणारी गाणी आहेत. धन्यवाद.
तर गाणी खूप छान असतात, म्हणजे पडद्यावर पाहताना छान वाटतात.
गाणी. हो.
त्याला जेवढं आयुष्य मिळालं पाहिजे तेवढं मिळत नाही. काय कारण असं गायकाच्या दृष्टीने?
नाही, असं काही नाही की आता आम्ही शोज इव्हेंट्स मधून, मोना आहे, मी आहे, आम्ही शोज इव्हेंट्स मधून खूप जुनी गाणी सुद्धा गातो. म्हणजे अगदी दादा कोंडकेंच्या पासून चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे ह्या काळातली, म्हणजे शूर आम्ही सरदार आम्हाला, ही सुद्धा आम्ही आज गातो, ती सुद्धा गातो, आजचीही गातो, मधल्या काळातली जी आली ती सुद्धा गातो.
इतर त्या गाण्यांचे
असं काही नसतं की त्या त्यावेळी थीम वाईज किंवा तुमच्या बॅक ऑफ माइंड काय येतं एखादं गाणं. आम्ही स्टेजवर तर मी लताबाईंचं 82चं गाणं गायचो आणि त्या त्या गाण्यापासूनच मी सुरुवात करायचो माझ्या सगळ्या कार्यक्रमाची. पण प्रत्येक गाण्याचं एक तसं असतंच की एखादी मेलडी, एखादं काहीतरी ते तुम्हाला साथ घालतं, तुम्हाला ते एंटरटेन करतं. आणि मग काही आता इतक्या मोठ्या संख्येने गाणी येतात की one by one, one to one, one to one, one after one अशी गाणी येत राहतात, प्रमोट होत राहतात. कुठे कुठे आपण काय काय ऐकतो हे पण सगळं महत्वाचं आहे. आणि तुम्हाला जे मग पचतंय, पटतंय, छान तुमच्या ह्याच्यात जे छान वाटतंय ते आम्ही we keep singing आणि we keep performing on the stage.
नाही, हा चित्रपट गायनावर आधारित आहे.
हो.
क्लासेस, तुझ्या क्लासमध्ये एखादी गायिका मिळाली नाही?
<laughs> माझ्याकडे असा नियमच नाही ना. <laughs> हो, लगेच पडतो मी, <laughs> मीच पडतो, शिकवणारच.
प्रेमात पडू शकता बाई.
मोना मॅडम, एक गाणं सांगा.
काय काय?
जो भी प्यार से मिला
तुम्ही गाणं ऐका.
Yes.
वही है.
काय म्हणाला?
तुम्ही गाणं ऐका.
या चित्रपटात.
या चित्रपटात मी नाही गायली, पण याचा डुएट आपण बघू थोडं.
हो,
शब्द
हा, चालेल
काय ना,
आहे तुझ्याकडे?
चालेल चालेल.
की म्हणू मी तुला भासरी,
सावल्या भोवती अन तुझे श्वासरे,
गंध हळव्या तू फुलांचा,
रंगवल्या जाणीवांचा सूर सारे तुझवरी ओवाळले, जोगिया रे जोगिया, जोगिया रे जोगिया.
प्रेम ही ना करणी तुला निर्मोहिया.
जोगिया रे जोगिया, जोगिया रे जोगिया.
क्या बात, क्या बात.